संपादक फिरोज पिंजारी यांना अटक केल्यास तीव्र आंदोलन छेडणार! रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड प्रदेश सचिव तुषार तानाजी कांबळे यांचा इशारा. खालापूर तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी कार्यालयात उपस्थित नसताना लाईट, पंखे, एसी सुरूच असतात. अनेक कर्मचारी जबाबदारी झटकून नागरिकांची कामे न करता बाहेर फिरतात, अशी बातमी प्रसिद्ध केल्यामुळे केपी न्यूज चॅनलचे संपादक फिरोज पिंजारी यांना तहसीलदार अभय चव्हाण यांनी नोटीस बजावली असून कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. संपादक फिरोज पिंजारी पत्रकारितेचा राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले पत्रकार आहेत. आजपर्यंत त्यांनी कधीच चुकीची बातमी प्रकाशित केली नाही. नेहमीच जनहिताचे प्रश्न ते आपल्या वृत्तपत्रातून मांडत असतात. ही बातमी देखील जनहिताची असून आचारसंहितेमध्ये नागरिकांची कामे करता येत नाहीत का किंवा जनहिताची बातमी प्रकाशित करता येत नाही का? तरी सूडबुद्धीने संपादक फिरोज पिंजारी यांच्यावर कारवाई करण्यात आली तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड प्रदेश सचिव तुषार तानाजी कांबळे यांनी दिला आहे. खोपोली, मानसी कांबळे.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुषार तानाजी कांबळे, Republican Party of India Maharashtra प्रदेश सचिव, श्रमिक ब्रिगेड. नुकतेच केपी न्यूज या वर्तमानपत्रामध्ये एक लेख आला होता. लेखचा मजकूर होता की तहसील खालापूर या ठिकाणी काही कर्मचारी नसताना तिथं वीज पुरवठा चालू होता, त्यामध्ये लाईटीचे दिवे चालू होते, फॅन चालू होते. तर फिरोज पिंजारींनी फक्त त्या वर्तमानपत्रामध्ये एवढेच मांडले होते की कर्मचारी नसताना वीज तिथं फॅन का चालू आहे? हे होणे म्हणजे जनतेचा पैसाचा विल्हेवाट लावणे आहे. तर त्यांच्यावरती नोटीस काढण्यात आली तहसीलमधनं, तर ही खूप निंदनीय आहे. ही नोटीस काढणे म्हणजे भारताचा जो चौथा स्तंभ आहे त्याच्यावरती आणीबाणी करण्यासारखे आहे. तर हे असे होणे अत्यंत निंदनीय आहे. याचा आम्ही Republican Party of India Maharashtra प्रदेश सचिव म्हणून श्रमिक ब्रिगेडकडनं जाहीर निषेध करत आहे व हे असं होत असेल तर आम्ही जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आंदोलन करू असे आम्ही सांगत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नुकत्याच खालापूर तहसीलमधनं केपी न्यूज यांचे संपादक फिरोजी पिंजारी यांच्यावरती एक नोटीस काढण्यात आलेली आहे. ही नोटीस काढणं म्हणजे संविधानाचा चौथा स्तंभ त्याच्यावरती आणीबाणी घोषित करण्यासारखं आहे का? तर फिरोज पिंजारी यांनी काय गुन्हा केला होता? फक्त आचारसंहितेच्या काळामध्ये तिकडचे फॅन चालू होते आणि तिथं काही लोकांना जी सुविधा पाहिजे होती ती भेटत नव्हती, तर त्यांनी ती फक्त प्रकाशित केली बातमी आणि त्यांनी फक्त विचारपूस केली की आज हा जनतेचा पैसा आहे, आज तिथं फॅन, TV वगैरे तिथं अधिकारी नाही आहेत तर का चालू आहे? तर यावरती नोटीस बजावली. ही आणीबाणी होत आहे. तर हे असं होणं अत्यंत निंदनीय आहे व हे असं होऊ देऊ नये. तहसीलदार, हे आपल्याला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड यांच्याकडनं निवेदन करत आहे की हे आपण करणं अयोग्य आहे. असे जर होत असेल तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड तहसीलाच्या विरोधामध्ये जाहीर निषेध करत आहे व आंदोलन छेडेल याचे आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.